त्यांना मंत्रिपदाचा फोन आलेला आहे, काय बोलणार?
अ, सर्वप्रथम तर मी परमेश्वराचे आणि भुसावळ तालुक्यातील सगळे माता भगिनींचे, मतदार बंधूंचे, आमचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. सगळ्यांनी खूप मेहनत घेतली म्हणून आज चौथ्यांदा आमदार साहेब निवडून आले आणि आज मंत्रिपदाची शपथ ते सगळ्यांच्या आशीर्वादाने घेणार आहे. तर मी सगळ्या भुसावळ तालुक्यातील माता भगिनींचे आणि मतदार बंधूंचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण भुसावळ शहराच्या इतिहासामध्ये प्रथमच चौथ्यांदा निवडून आणण्याचा मान अ, संजयजी सावकारे यांना मिळालेला आहे आणि ते दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतील याचाही आम्हाला खूप खूप आनंद आहे.
जेव्हा त्यांना फोन आला तुम्हाला खुशखबरी कशी दिली त्यांनी?
खरं तर मला सकाळी नऊ वाजता फोन आला, मला असं वाटलं की ती माझी गंमतच करताय, कारण मी रात्री साडेबारापर्यंत त्यांना फोन केले की काय आहे का अजून, तर अजून कोणालाच फोन गेलेले नव्हते. त्यामुळे सकाळी नऊ वाजता फोन आल्यावर मला असं वाटलं की ते माझी स गंमत करताय की काय, पण मग खरंच अ, ऐकून खूप आनंद वाटला, कारण याच गोष्टीचे आम्ही खूप सगळेजण खूप आतुरतेने वाट बघत होतो.
अपेक्षा काय आहे मंत्रिपदाची? कोणता खातं मिळायला पाहिजे?
अ, आ- जे आम्हाला म्हणजे वरिष्ठ जे काही जबाबदारी देतील ते उत्तम उत्कृष्ट पद्धतीने सावकारे साहेब पार पाडतील एवढा आम्हाला विश्वास आहे.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा संजय बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा, माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा। अरे आज काय होणार नाही तुम्हाला, आज काय शुगर लागणार नाही.
अरे घ्या घ्या, असू द्या असू द्या असू द्या.
आज सुद्धा आज सुद्धा नामदार संजय भाऊ सावकारे झालं फायनल कॅबिनेट. या इकडे ऑफिसला, ऑफिसला या, सर्वे आले ऑफिसला या.
हां.
या ना इकडे. भारतीय जनता पार्टीचा संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
झालं भाऊशी बोलणं, झालं झालं भाऊशी बोलणं.
एकच मिनिट भैया, अ भैया बापू भाऊ या. भारतीय जनता पार्टीचा संजय भाऊ तुम आगे बढ़ो.
घे बेटा.
आओ निक्की रेट.
घोषणा तो घोषणा.
भारतीय जनता पार्टीचा संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा, चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचा.